आपण बेल किती वेळा मागू शकतो या बाबतीत खूप जास्त संभ्रम लोकांमध्ये दिसून, लक्षात घ्या, जेव्हा तुमचे तुम्हाला अरेस्ट होते तेव्हापासनं तुमचा बेल घेण्याचा जो हक्क आहे तो सुरू होतो, जेव्हा जोपर्यंत तुम्हाला बेल भेटत नाही तो. अप्लाय कधी करायची, तर तुम्ही अरेस्ट झाला आणि सर्वात पहिल्यांदा जेव्हा तुम्ही मॅजिस्ट्रेटच्या समोर उभं राहतात त्यावेळेला तुम्ही बेलचं अप्लिकेशन करू शकता. त्यावेळेला तुमची बेल जर कॅन्सल झाली आणि तुम्हाला दहा, पाच, चार दिवसाची पोलीस कस्टडी जर मिळाली तर ते पाच दिवस झाल्यानंतर सहाव्या दिवशी तुम्ही परत बेल अप्लिकेशन करू शकता. परत कोर्टाला माझं इन्व्हेस्टिगेशन संपलेलं आहे आणि मला बेल द्या असं सांगू शकता. त्याच्यानंतर तुमची जर त्या दिवशी बेल परत रिजेक्ट झाली आणि त्या व्यक्तीला जर परत मॅजिस्टरियल कस्टडी जर अवॉर्ड झाली तर मॅजिस्टरियल कस्टडी सपोज दहा दिवसाची किंवा पंधरा दिवसाची जर दिली असेल तर सोळाव्या दिवशी परत तुम्ही बेलचं अप्लिकेशन करू शकता. त्याच्यानंतर जर दोन महिने परत त्या व्यक्तीला बेल नाही भेटली, बेल ही फक्त इन्व्हेस्टिगेशन, लक्षात घ्या, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे की बेल ही फक्त इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट झालेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, त्या व्यक्तीविरुद्ध खूप प्रबळ पुरावे कोर्टाच्या समोर आहे. ह्या फक्त दोन गोष्टींसाठीच बेल रिजेक्ट होऊ शकते. अदरवाईज परत परत तुमचं जे काही पोलीस कस्टडी आणि मॅजिस्टरियल कस्टडी संपल्यानंतर परत परत तुम्ही बेलसाठी अप्लिकेशन करू शकता. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं एक गोष्ट फार महत्त्वाची आहे, मला प्रत्येक वेळेला माझे पक्षकार विचारतात, ती ही की बेल ही मागितल्याशिवाय मिळत नाही. तुम्ही जर पोलिसांमार्फत कोर्टामध्ये हजर जरी झालात आणि तुम्ही म्हणलाच नाही, अप्लिकेशनच नाही केली बेलची, तर तुम्हाला बेल नाही भेट.